नमस्कार सर, आपण अ, समर्थ सोशल फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये भेटायला आलेला आहात.
नमस्कार साहेब.
माझं नाव सचिन राणे. तर अ, आपला काय त्रास होता आणि किती वर्षापासून आपल्याला डायबिटीज होता, तो किती वर्षापासून होता तोही कळवा, कारण आपल्याला एक सुंदरसा असा रिपोर्ट रिझल्ट आलेला आहे. आपलं नाव, आपण कुठून आहात आणि आपल्याला काय रिझल्ट आला?
नमस्कार, मी सुरेश राऊळ, सावंतवाडी सबनीसवाड्यावरून बोलतो आहे. माझं वय त्रेसष्ट वर्षे आहे. मागील बारा वर्षापासून मला डायबिटीजचा त्रास होत होता. मी बरेच आय ॲलोपॅथिकच्या गोळ्या घेत होतो, पण पायाची जड असणं, चालताना थकवा येणं, जे काय म्हणजे आता वयाच्या वयाचं वाटतं तसंप्रमाणे माझ्या हे चालताना वगैरे भरपूर ताप वगैरे लागत होती. मी बऱ्याच दवा घेतल्यानंतर विचार केला की आपल्याला हे आयुष्य आयुष्यभर राहिलं तर आपल्याला पुढे खूप तकलीफ होईल. पण योगायोगाने मला सचिन राणे साहेबांचा मेसेज आला आणि त्यांनी खूप समर्थ सोशल फाउंडेशन जनरल हॉस्पिटल कोल्हापूरची पूर्ण इथून माहिती सांगितली. सा सांगितलं साहेब तुम्ही हा दवा घेऊन तरी बघा, ट्राय तरी करून बघा. अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी अँटॉक्स डी या दोन्ही दवे दोन्ही दवे मी त्यांच्या साहेबांकडून मागवले आणि त्याने मला डाईट सांगितलं.
अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी, बरोबर ना? हां, बरोबर आहे, बरोबर
मी मनात ठरवलं होतं जर बारा वर्ष त्रास काढू शकतो तर एखाद्या महिन्यामध्ये त्रास काढून काय करू शकतो की नाही. मग मी सुरुवातीला त्या दवा घ्यायच्या अगोदर मी माझा रक्त चेक करून बघितलं. माझं रक्ताचं जेवणाच्या अगोदर वन फोर्टी एट होतं आणि ज्या पी पी जेवणानंतर तर एकशे एकाहत्तर होतं. राणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मी दवा घेतला, डाईट सांगितल्याप्रमाणे डायटिंग पूर्ण केली आणि आज खरोखर एक महिन्यानंतर मी परत राणे साहेबांना फोन केला आणि साहेब सांगितलं, साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी दवा घेतला, डाईट केला आणि मी माझा रिझल्ट पण बघा काढण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
मी कालच माझा रिपोर्ट काढला, त्या रिपोर्टमध्ये बघितलं पूर्ण एक महिन्याचा दवा माझा घेतल्यानंतर असं मला खूप.
त्याचे रिपोर्ट तुम्ही आम्हाला दिले आहेत.
हो साहेब, मी रिपोर्ट तुम्हाला मी पाठवलेले आहे. त्याच्यानंतर मी तुमच्याशी स्पेशली बोलतो आहे, कारण मला बरं वाटलं की बारा वर्षाचा मला आनंद झाला म्हणून मी तुम्हाला फोन केला. माझा वन फोर्टी एट जेवणाच्या अगोदर जो होता तो आता शंभरवर गेला आणि एकशे एकाहत्तर होता जेवणानंतरचा तो वन फोर्टी थ्रीवर गेलेला आहे.
वाह, बस सुंदर,
आणि साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी दवा घेतला. मला असं वाटतं की आणखी जर मी परत दवा घेतला तर बरंच मला चेंजेस, बरंच काही चेंजेस वाटेल असं वाटतं.
कॉंग्रॅच्युलेशन. बरोबर बरोबर,
तर आवर्जून मी सचिन राणे साहेब आणि फाउंडेशनचं मी thank you बोलतो. त्यांनी अशीच सेवा करावी.
नक्की नक्की.
धन्यवाद.
साहेब, एक विषय महत्त्वाचा आहे, कारण आता तुम्ही हा एक महिन्याचा रिझल्ट आला आहे, पण ह्याचप्रमाणे तुम्ही पुढचे तीन महिने टोटल साडेतीन महिन्यांनी H B A one C report काढायचा आहे.
राईट राईट नक्कीच काढणार.
तो सा शिक्षा खाली आला ना की तुमच्या गोळ्या वगैरे सगळ्या ज्या ॲलोपॅथिकच्या ज्या चालू आहेत ते पूर्णपणे बंद होतील.
राईट राईट हो,
बंद ज्या महिन्यात होतील तिथून पुढे चार महिने ते पाच महिने घेऊन आपला फॉर्म्युला, आपलाही फॉर्म्युला सोडायचा आहे.
बरोबर.
तोपर्यंत जसाच विश्वास तुम्ही आता ठेवला तसाच विश्वास पूर्ण ठेवून तुम्ही पूर्णपणे डायबिटीज मुक्त व्हावात.
राईट सर. हो,
ही जसे सुंदर असे रिपोर्ट आता आलेले आहेत त्यावेळीसुद्धा एच बी वन सीचे रिपोर्ट असतील याची खात्री आहे, कारण त्या पद्धतीने तुमच्यावर असर होत आहे. तर समर्थ सोशल फाउंडेशनच्या तर्फे आपले खूप आभार आहेत आणि खूप अभिनंदन आहे की तुम्ही डायबिटीज मुक्त झालात.
नक्की सर. हो, बरोबर आहे.
Thank you sir, thank you.
Thank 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 you sir, thank you.